तेली प्रदेश महिला मंडळ जळगाव व शारदा एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने संक्रांती निमित्त आज तेली समाज महिला भगिनींचा भव्य दिव्य हळदी कुंकूचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमास जळगाव शहरातील असंख्य तेली महिलांची उपस्थिती लाभली. सदर कार्यक्रमात विविध प्रकारचं मार्गदर्शन तसेच खेळ घेण्यात आले. सतत आपल्या कामात व्यस्त असणाऱ्या महिलांना कधीतरी मनाप्रमाणे विरंगुळा मिळावा व सर्व समाज एकत्रित व्हावा या उद्दिष्टानं हा कार्यक्रम तेली महिला समाजाच्या वतीनं शाळा नंबर 3 पांजरापूर टाकीजवळ घेण्यात आला आहे. सदर कार्यक्रमात महिलांना विविध प्रकारचे बक्षीस तसेच वाण देखील देण्यात आले. सदर कार्यक्रम तेली समाज महिला महानगर अध्यक्ष मनीषा प्रदीप चौधरी तसेच निर्मलाताई चौधरी, बेबाबाई सुरेश चौधरी यांच्या संकल्पनेतून घेण्यात आला. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनंदाताई चौधरी, डॉक्टर सुषमा चौधरी, डॉक्टर सुजाता प्रदीप चौधरी यांनी केले. तसेच सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रिया चौधरी, आशा चौधरी, मेघा चौधरी, सारिका चौधरी, प्रतिभा चौधरी या उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.